Hello everyone, this is me Rutuja on this Dnyanadeep Saralseva platform, online platform. आता आपल्या सगळ्यांसाठी ज्ञानदीप सरळ सेवा सुविधा सुद्धा सुरू झालेली आहे. That is online platform तुम्हाला सगळ्यांना मिळेल. App Download करायचा आहे, त्याबद्दल सुद्धा एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे देते आहे. हा आपला लोगो असलेला ह्या ठिकाणी ॲप आहे, जिथे तुम्हाला सगळ्या वेगवेगळ्या सरळ सेवा भरतींसाठी इथे तुम्हाला कोचिंग मिळणार आहे, सगळी सुविधा ह्या ठिकाणी मिळणार आहे. कुठली परीक्षा असो, कुठलाही विषय असो, चिंता करायची नाहीये, फक्त ह्यावरती यायचं आहे. ठीक आहे. आता आजचा आपला जो विषय असणार आहे तो आहे चालू घडामोडी. ठीक आहे, चालू घडामोडींमध्ये आता कुठलीही परीक्षा असो, कुठल्याही परीक्षेमध्ये चालू घडामोडींवरती प्रश्न हा शंभर टक्के येतोच आहे. ठीक आहे, त्यामध्ये नेमणुका हा पण एक आवडीचा टॉपिक असतो. त्याच नेमणुका कोणाकोणाच्या झालेल्या आहेत, कशा संदर्भात झालेल्या आहेत, त्यावरती प्रश्न विचारण्यात येत असतात. ठीक आहे, तर त्याबद्दल आपण आज थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. त्यानंतर काही बाकीचे जे काही उरलेल्या नेमणुका असेल त्या अगेन आपण नेक्स्ट सेशनमध्ये कंटिन्युअसली हे सुरू राहणार आहेत. आता त्यासाठी सांगितलं की तुम्ही आपलं App Download करा आणि त्याच्यामध्ये तुम्ही बॅचेस सुद्धा इव्हन परचेस करू शकतात. त्यामध्ये तुम्हाला सगळे सब्जेक्ट्स थोरोली त्या ठिकाणी मिळणार आहेत आणि सगळं अपडेटेड तुम्हाला या ठिकाणी डेटा मिळेल. सो सगळ्यात पहिली जी आपली नेमणूक आहे तर ती आपण बघूयात, ती शेअर बाजार. तुम्ही बघतात की सगळं काही जे मार्केट आहे इंडियाचं तर ते सगळं ह्या शेअर मार्केटवरती चालतंय, बरोबर आहे. आपल्याकडे इव्हन जे काही आपल्याकडे मंदी असो किंवा तेजी असो, जे काही असेल तर ते सगळं कोण ठरवत असतं, तर हा प्रकार ठरवत असतो. That is the N S E, ज्याला आपण नॅशनल शेअर मार्केट किंवा इकॉनॉमीचं ते एक हब आता त्याला आपण म्हणता येऊ शकतो. ठीक आहे, सो भारतीय राष्ट्रीय शेअर बाजार एन एस ई यांनी आता सेबीच्या मान्यतेनं सार्वजनिक हित संचालक आणि सेवानिवृत्त I A S अधिकारी श्रीनिवास इंजेती, नाव लक्षात ठेवायचं आहे, कोणाची नेमणूक झालेली आहे, इथे आपण कोणाबद्दल बोलतो आहोत, तर I A S अधिकारी श्रीनिवास इंजेती ह्यांच्याबद्दल आपण सध्या बोलतो आहोत. ते ह्यांची सध्या गव्हर्निंग बोर्डाचे अध्यक्ष म्हणून एक बोर्ड मेंबर, त्याच्यामध्ये सुद्धा बोर्डाचे जे प्रेसिडेंट असतात तर तिथे ह्यांची नेमणूक झालेली आहे. ठीक आहे, एकोणीसशे त्र्याऐंशीच्या बॅचचे हे अधिकारी आहेत. त्यांना नियमन, प्रशासन आणि वित्तीय सेवांमध्ये जवळपास चाळीस वर्षांपेक्षा जास्ती अनुभव आहे. National stocks National Stock Exchange of India Limited, त्याला आपण एन एस ई असं सुद्धा म्हणत असतो. ठीक आहे, पूर्ण शेअर बाजाराचं सगळं हे आहे. जे लोक ट्रेडिंग वगैरे करतात त्यांच्यासाठी ही फार जवळची बातमी आहे. ज्या लोकांना बऱ्यापैकी ट्रेडिंगचं वगैरे नॉलेज आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे अतिशय महत्त्वाचं आहे. ठीक आहे, सो एन एस ई ह्याचा फुल फॉर्मही तुम्ही लक्षात ठेवू शकता. काही काही पॉईंट्स आता इथे फॅक्ट मी तुम्हाला देणार आहे, ते पण तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. फुल फॉर्म सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा, सरळ सेवांच्या परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. ठीक आहे, National Stock Exchange of India Limited याचं मुख्यालय मुंबईमध्ये आहे. ठीक आहे, देशातलं प्रमुख आर्थिक बाजारपेठ आहे ही आणि एकोणीसशे ब्याण्णव मध्ये हे या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि हा एक डिरेक्टली स्वयंचलित ट्रेडिंग प्लॅटफॉर्म सुद्धा आहे. ठीक आहे, मोबाईलवरून आपण ट्रेडिंग ॲप, वेगवेगळे ॲप्स वगैरे वापरतात. ठीक आहे, सो त्याच रिलेटेड ही बातमी आहे. ह्याच्या जे गव्हर्निंग बोर्ड आहे त्याचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर श्रीनिवास इंजेती यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. ओके, त्यानंतर दुसरी नेमणूक आपण बघू शकतो, एनडीएचे उमेदवार. आता ही नेमणूक म्हणून नाहीये, आता हे निवडून आलेले आहेत. ठीक आहे, आता ही निवडणूक कशाची होती? उपराष्ट्रपती पदासाठीची होती. त्या ठिकाणी एनडीएचे उमेदवार आहेत सी पी राधाकृष्णन, पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून निवडून आलेले आहेत. ठीक आहे, हे किती उपराष्ट्रपती आहेत? तर हे पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून या ठिकाणी निवडून आलेले आहेत. ठीक आहे, त्यांनी विरोधी पक्ष इंडिया ब्लॉकचे बी सुदर्शन रेड्डी यांचा पराभव केलेला आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो की यांच्या अगेन्स्टमध्ये कोण होते? तर बी सुदर्शन रेड्डी हे त्यांच्या अपोजमध्ये होते आणि त्यांचा पराभव करून ह्या ठिकाणी काय झालेले आहेत? तर सी पी राधाकृष्णन आलेले आहेत. महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून कार्यरत असलेले सदुसष्ट वर्षीय राधाकृष्णन हे दुसऱ्या क्रमांकाच्या संवैधानिक पदावरती विराजमान होणारे तमिळनाडूचे तिसरे नेते ठरलेले आहेत. तमिळनाडूमधले हे असे तिसरे नेते आहेत की जे आता संवैधानिक पदावरती काय होत आहेत? विराजमान होत आहेत. जसं की गव्हर्नर असेल, राष्ट्रपती असेल, उपराष्ट्रपती असेल, राज्यपाल ज्याला म्हणतो आपण गव्हर्नरला, तर त्या पोस्ट ह्या संवैधानिक पोस्ट राष्ट्रपती विराजमान होणारे हे आहेत. महाराष्ट्रामध्ये राज्यपाल गव्हर्नर म्हणून कार्यरत होते. ठीक आहे, त्यानंतर आता अजून एक महत्वाचा टॉपिक असतो बघा कुठल्याही एक्झाम्समध्ये की जो की तुम्हाला जे डिफेन्स असतात किंवा जे आपले आर्म फोर्सेस असतात ना, जसं की तुमचं मग नेव्ही असेल, त्याच्यानंतर आर्मी असेल आणि एअरफोर्स असेल. ठीक आहे, त्या फोर्सेसमध्ये जे जे लोक अधिकारी असतात तर त्यांच्या नेमणुकांवरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. आणि दुसरं म्हणजे त्यांच्याकडे होत असणारे ऑपरेशन्स, ठीक आहे, त्यांच्यावरती होणारे किंवा आर्मीमध्ये नेव्हीमध्ये होणारे आणि देशांतर्गत होणारे जे काही वेगवेगळे ऑपरेशन्स असतात त्याच्यावरती सुद्धा वेगवेगळे प्रश्न तयार होतात, त्यावरती प्रश्न विचारले जातात. ह्याच्या पुढचं सेशन आपलं तेच असणार आहे वेगवेगळ्या ऑपरेशन्स वरती. हे तर नेमणुकांचं झालं, पण पुढच्या ह्याच्यामध्ये आपण ते सुद्धा घेणार आहोत. पुन्हा डिटेल्स लेक्चर सगळे तुम्हाला डिटेलचा सगळा डेटा, हा जो सगळा डेटा आहे हा सगळा आपल्या ऍपवरती मिळणार आहे बरं का, सगळा काही डेटा. आता याच रिलेटेड बघा, आता पॅराशूट रेजिमेंट स्पेशल फोर्सेसचे लेफ्टनंट जनरल पुष्पेंद्र सिंग यांनी, आता हे कुठलं आहे, हे आहेत आर्मीचे, ठीक आहे, हे आता आर्मी स्टाफ आहे म्हणजेच नॉर्मल मिलिटरी आपली. ठीक आहे, कोण आहेत हे? लेफ्टनंट जनरल पुष्पेंद्र सिंग. कुठले आहेत हे? पॅराशूट रेजिमेंटचे आहेत, जे की स्पेशल फोर्सेस मध्ये मोडतं. ठीक आहे, त्यांनी एकतीस जुलै दोन हजार पंचवीस ला अठ्ठेचाळीसाव्या आर्मी स्टाफच्या उपमुख उपप्रमुख पदाची सूत्र स्वीकारली आहेत. उपप्रमुख पद आर्मी स्टाफ मध्ये एक आर्मी स्टाफचा चीफ असतो आणि मग दुसरा असतो म्हणजे प्रमुख आणि मग उपप्रमुख. तर ह्यांनी पुष्पेंद्र सिंग ह्यांनी उपप्रमुख पदाची सूत्र ह्या ठिकाणी स्वीकारलेली आहेत. त्यांनी lieutenant general N S Raja Subramaniam जागा ह्या ठिकाणी घेतलेली आहे. ठीक आहे, म्हणजे आधी ते होते एन एस राजा सुब्रमण्यम आणि आता मात्र पुष्पेंद्र सिंग आहे त्या ठिकाणी. ठीक आहे, जे एकतीस जुलैला सत्तेचाळीसाव्या आर्मी स्टाफच्या प्रमुख उपप्रमुखपदी ते निवृत्त झालेले आहेत. ते सत्तेचाळीसावे होते, ते त्या दिवशी रिटायर्ड झाले. आणि इकडे हे पुष्पेंद्र सिंग जे आहेत, लेफ्टनंट जनरल पुष्पेंद्र सिंग हे त्या ठिकाणी आर्मी चीफ आर्मी चीफ पण कुठलं पद आहे त्यांचं, तर उपप्रमुख पद आहे त्यांचं. ठीक आहे. त्यानंतर आता इथे बघा तुम्ही, आता ह्याच्यामध्ये एक ऑगस्टला दोन हजार पंचवीसला व्हाईस ॲडमिरल संजय वात्स्यन यांनी सत्तेचाळीसावे नौदल प्रमुख म्हणून स्वीकारलाय पदभार. पुष्पेंद्र सिंग हे कोण होते? आर्मीचे उपप्रमुख होते, हे आर्मी स्टाफचे. आता हे कोण आहेत? हे नेव्ही मधले आहेत. ॲडमिरल हे पद जे असतं ना ते कधी पण लक्षात ठेवायचं, हे नेव्ही मध्ये असतं. ठीक आहे. संजय वात्स्यन कोण आहेत ते? व्हाईस ॲडमिरल आहेत. त्यांनी सत्तेचाळीसावं नौदल प्रमुख पद आता त्यांच्या नावावरती झालेलं आहे, त्यांनी त्याचा पदभार त्या ठिकाणी स्वीकारलेला आहे. ठीक आहे. त्यांच्या आधी कोण होतं तर व्हाईस ॲडमिरल कृष्णा स्वामीनाथन. कृष्णा स्वामीनाथन हे त्यांच्या जागी पहिले होते, त्यांनी तिथे काम बघितलेलं आहे. ठीक आहे. आणि आता मात्र त्यांना बनवण्यात आलेलं आहे. ठीक आहे, या जागेवरती. त्यानंतर एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला नवी दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या नियुक्तीमध्ये किंवा नियुक्ती समितीच्या बैठकीमध्ये रेल्वे संरक्षण मंत्रालय दलाच्या आरपीएफच्या नवीन महासंचालकपदी म्हणजे डीजी म्हणून कोणाला नेमणूक करण्यात आलेला आहे तर सुश्री सोनाली मिश्रा हे नाव लक्षात ठेवायचं आहे. कशासाठी आहे हे तर आरपीएफ. आरपीएफ कोणता असतात? रेल्वे पोलीस फोर्स. ठीक आहे, आरपीएफ म्हणजे रेल्वे पोलीस फोर्सची जागा असते. या ठिकाणी श्री सोनाली मिश्रा यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. ठीक आहे, त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांचा जो नियुक्तीचा जो प्रस्ताव होता त्याला तिथे मान्यता देण्यात आलेली असेल होती आणि आतापर्यंत एव्हाना त्यांची त्या ठिकाणी नेमणूक नियुक्ती झालेली असणार सुद्धा आहे. ठीक आहे, आरपीएफच्या एकशे त्रेचाळीस वर्षांच्या इतिहासात चार पॉइंट आहे हा. ठीक आहे, सोनाली मिश्रा ह्या दलाचं नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला आहेत. म्हणजे आरपीएफ जो फोर्स आहे, आरपीएफ जे आहे त्या आरपीएफ मध्ये आतापर्यंत डीजी ह्या पोस्टसाठी कुठलीही महिला आलेली नव्हती, ह्या पहिल्या महिला आहेत. म्हणून आपल्याला हे पॉइंट लक्षात ठेवायचे. असे तर दरवर्षी दर दोन चार वर्षाला बदल्या होतात, पण काय लक्षात ठेवण्यासारखं आहे तर हे लक्षात ठेवण्यासारखं आहे की सुश्री मिश्रा ह्या कोण आहेत तर ह्या पहिल्या आरपीएफच्या डीजी होणाऱ्या महिला आहेत. ठीक आहे, हे आपल्याला लक्षात ठेवण्यासारखा पॉइंट आहे. त्यानंतर बघा, भारत सरकारच्या मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीने तेच जिथे आता मिश्रा यांची ज्या समितीमधनं निवड झालेली आहे ना किंवा ज्या मंत्रिमंडळातनं निवड झालेली आहे तिथेच आता ह्यांची सुद्धा झालेली आहे. त्याच समितीनं प्रसिद्ध cardio cardiothoracic surgeon doctor Abhijat Sheth यांची राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे एन एम सी नवे अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. त्याच्या आधी कोण होते तिथे? डॉक्टर सुरेश गंगाधर हे होते आणि त्यांची प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे त्यांनी त्याचं रेझिग्नेशन, त्यांनी तिथे राजीनामा दिलाय. आणि मग तिथे आता कोणाची झालेली आहे नेमणूक? तर फेमस कार्डिओथोरॅसिक सर्जन आहे. कार्डिओथोरॅसिक म्हणजे काय? कमेंट करून सांगायचंय. ठीक आहे, कार्डिओथोरॅसिक म्हणजे कुठले सर्जन असतात. ठीक आहे, त्यांनी ह्याचा राजीनामा दिलेला आहे. ठीक आहे, प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे त्यांनी राजीनामा दिलेला आहे. आधीचं नाव लक्षात ठेवायचं, नंतरचं लक्षात ठेवायचं आपल्याला. ठीक आहे, त्यानंतर केंद्रीय अर्थ मंत्रालयाचे महसूल सचिव संजय मल्होत्रा यांची आरबीआयचे सव्वीसावे गव्हर्नर म्हणून नियुक्ती झालेली आहे. विद्यमान गव्हर्नर ते होते शक्तिकांत दास. दोन हजार चोवीस मध्ये डिसेंबर मध्ये ते निवृत्त झालेले होते आणि त्याच्यानंतर अकरा डिसेंबर पासनं कोणी ते पद घेतलेलं आहे आरबीआयच्या गव्हर्नरचं? संजय मल्होत्रा यांनी ते पद घेतलेलं आहे. ओके, त्यानंतर व्हाईस ॲडमिरल गुरुचरण सिंग. आता पुन्हा एअर, आता हा अगेन तुम्ही बघाल एनडीए. एनडीए काय आहे की मुलं त्यांना वयोमर्यादा जवळपास सोळा वर्ष ते साडे एकोणीस वर्ष इतकी असते. ठीक आहे, तीन वर्षात एनडीए ला जाऊ शकतात मुलं, बरोबर आहे. त्याच एनडीएचे राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी ज्याला म्हणतात मराठीमध्ये, त्याच्या प्रमुखपदी व्हाईस ॲडमिरल गुरुचरण सिंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, मागच्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी या ठिकाणी प्रमुख पदाची सूत्र स्वीकारलेली होती पंचवीस मेला. तर आता कोण आहेत म्हणजे गुरुचरण सिंग हे आहेत. ठीक आहे, व्हाईस ॲडमिरल गुरुचरण सिंग. त्यानंतर अजून एक महिलेची बातमी आहे ही, ह्या पण पहिल्या महिला आहेत म्हणून हे टाकलेले आहेत मी, महत्वाचे आहेत काही ते. एकोणीसशे ब्याण्णवच्या बॅचच्या I P S अधिकारी एचिशा नॉनग्रॉंग यांची मेघालयच्या ज्या काही महासंचालक आहेत, डीजीपी आहेत, तर त्या पदी त्यांची निवड झालेली आहे. ओके, त्यांची नेमणूक त्याच्यासाठी झालेली आहे डीजीपी ह्या पदावरती. ओके, या सुद्धा कोण आहेत तर मेघालयमधल्या पहिल्या महिला आहेत. या मेघालयमधल्या पहिल्या महिला पोलीस ठरल्या आहेत त्यांची पूर्ण राज्याच्या डीजीपी म्हणून त्या ठिकाणी निवड झालेली आहे. डीजीपी हे राज्याचेच असतात तसं पाहिलं तर, पण त्यांची निवड होणाऱ्या त्या पहिल्या आहेत. त्यांची नेमणूक वीस मे दोन हजार चोवीस पासनं दोन वर्षांसाठी करण्यात आलेली आहे. ओके, लक्षात ठेवायचे हे दोन नावं. एक म्हणजे व्हाईस ॲडमिरल गुरुचरण सिंग एनडीएचे प्रमुख आहेत आणि दुसरं म्हणजे एचिशा नॉनग्रॉंग मेघालयमधल्या पहिल्या महिला पोलीस आहेत, ज्या कोण झालेल्या आहेत, डीजीपी म्हणून झालेल्या आहेत. ठीक आहे, त्यानंतर लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी हे सुद्धा तीस जून दोन हजार चोवीस ला भारताचे तिसावे लष्कर प्रमुख म्हणून त्यांची नेमणूक झालेली आहे. कोणाची? लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी. ठीक आहे, हे आता नवे लष्कर प्रमुख झालेले आहेत. दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस काळात ते कोण होते? नदर्न कमांडचे जनरल ऑफिसर म्हणून त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी ते होते. ठीक आहे, त्यांनी कमांडिंग इन इन चीफ म्हणून हे पद त्यांनी त्या ठिकाणी भूषवलेलं होतं. General officer commanding in chief, पूर्ण कमांड त्यांच्या हातामध्ये होती तिथे. ठीक आहे, आणि आता ते कोण झालेले आहेत? नवे लष्कर प्रमुख झालेले आहेत. त्यांच्या सेवेसाठी त्यांना परमविशिष्ट सेवा मेडल आणि अतिविशिष्ट सेवा मेडल सुद्धा त्यांना देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, नावं गुरुचरण सिंग असेल, इचिशा नॉनग्रॉंग आहे, त्यानंतर आता लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी सुद्धा आहेत. त्यानंतर Atul Kumar Chaudhari T R A I चे नवीन सचिव आहेत हे. टी आर ए आय चा तुम्हाला मेसेज बऱ्याचदा येत असेल बघा, याचा आपल्याला टेक्स्ट येतो कधी सुद्धा. ठीक आहे, तो वीस जून दोन हजार चोवीस ला भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाचे नवीन सचिव म्हणून अतुल कुमार चौधरी यांची निवड झालेली आहे, त्यांची या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ठीक आहे, खूप मोठा बोर्ड आहे हा सुद्धा टी आर ए आय चा, जे आपण सगळं टेलिव्हिजन सुविधा ज्या काही वापरतो ना, तर हे त्याचे हेड असतात. ठीक आहे, ही त्याची संस्था आहे पूर्ण. त्यानंतर राकेश रंजन स्टाफ सिलेक्शन कमिशनचे अध्यक्ष. खूप जण स्टाफ सिलेक्शन कमिशनचे एक्झाम्स वगैरे सुद्धा देतात, राईट. सो तिथे त्यांचे जे अध्यक्ष आहेत तर तिथे राकेश रंजन यांची त्या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. ते कोण आहेत? तर ते मणिपूर कॅडरचे एकोणीसशे ब्याण्णव बॅचचे I S अधिकारी सुद्धा आहेत. ठीक आहे, आणि आता ते कोण म्हणून निवडून आलेले आहेत? तर ते S S C staff selection कमिशनचे ते आता अधिकारी झालेले आहेत. ओके, कळालेल्या आहेत का ह्या नेमणुका? अशा पद्धतीच्या नेमणुका तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत सगळ्या ह्या. ओके, त्यानंतर नेक्स्ट, मानवी मधु कश्यप बिहारची पहिली ट्रान्सजेंडर सब इन्स्पेक्टर बनलेली आहे. आता हे सुद्धा नाव एक लक्षात ठेवण्यासारखं आहे, मानवी मधु कश्यप या कोण आहेत? बिहारमधल्या पहिल्या ट्रान्सजेंडर सब इन्स्पेक्टर आहेत. ठीक आहे, कोण आहेत ह्या? पहिल्या अशा महिला नाही आणि पुरुष नाही, ट्रान्सजेंडर आहेत ह्या. ठीक आहे, आपण आपल्याला माहिती आहे की हल्ली ट्रान्सजेंडर्सला सगळे राईट्स मिळालेले आहेत, सगळे राईट्स आहेत त्यांच्याकडे सुद्धा. ठीक आहे, सो त्याच्यामुळे हे लक्षात ठेवायचं नाव, बिहारमधली पहिली ट्रान्सजेंडर आहे, ते कोण बनलेले आहेत? तर सब इन्स्पेक्टरची पोस्ट त्यांना मिळालेली आहे. ठीक आहे, त्यानंतर सुरेखा यादव या आशियातल्या पहिल्या महिला लोको पायलट आहेत. बघा, महिला लोको पायलट खूप मोठा रोल आहे. जनरली आपण पाहतो इंजिन चालवणं, रेल्वेचं इंजिन चालवणं फार मोठी गोष्ट असते. जनरली फक्त आतापर्यंत मेन्स हे लोक करत होते, स्पेशली एशियामध्ये. पण सुरेखा यादव ह्या ज्या आहेत ना, आशियामधल्या पूर्ण आशिया खंडातल्या, आपल्याकडे भर महाराष्ट्रामध्ये सुद्धा भरपूर मुली आहेत त्या मेट्रो वगैरे चालवतात, त्यानंतर लोकलचा त्या सध्या लोको पायलट झालेल्या आहेत, पण पूर्ण आशिया खंडात ना ह्या पहिल्या महिला आहेत सुरेखा यादव. ठीक आहे, या सुरेखा यादव ह्या पहिल्या महिला आहेत की ज्या कोण आहेत, लोको पायलट आहेत. त्यांनी सोलापूर ते Chhatrapati Shivaji Maharaj terminus C S M T अशी अर्ध high speed Vande Bharat express चालवलेली होती. बघा, वंदे भारत चालवणाऱ्या ह्या महिला आहेत. ठीक आहे, लोको पायलट आहेत. आणि त्यानंतर तो हे नाव लक्षात ठेवा बरं का, महाराष्ट्राच्या परीक्षेसाठी हे येऊ शकतं. ठीक आहे, स्टार पॉइंट आहे हा. त्यानंतर प्रीती सुदान, माजी केंद्रीय आरोग्य सचिव प्रीती सुदान यांची केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या म्हणजेच युपीएससीच्या अध्यक्ष म्हणून नियुक्ती झालेली आहे. ते कोण आहेत ह्या प्रीती सुदान? तर युपीएससीच्या अध्यक्ष आहेत. ह्यापूर्वीचे मनोज सोनी हे अध्यक्ष होते. ठीक आहे, त्यानंतर राजविंदर सिंग भट्टी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये मागच्या वर्षी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे म्हणजेच त्याला आपण सी I S F असं म्हणत असतो, त्याचे एकतीसावे महासंचालक म्हणून त्यांची त्या ठिकाणी नियुक्ती झाली आहे. त्यांनी त्याचा कार्यभार स्वीकारलेला आहे. प्रत्येक परीक्षा देणारे लोक तुम्ही बघा, स्टाफ सिलेक्शन कमिशन असो, सी I S F असो, सी ए पी एफ असो, आर पी एफ असो, किंवा तुमचं एअरफोर्स असो, तुमचं नेव्ही असो, त्या सगळ्यांचे एक एक संचालक असतात, त्याचे एक एक हेड असतात. ठीक आहे, आणि ते खूप मोठी गोष्ट असते. ठीक आहे, सो तिथे नेमणूक होणं ही अगेन ऑफकोर्स बातमीच असते ती एक मोठी, पण त्यामुळे ते आपल्याला पाठ पाहिजे, ते नाव आपल्याला तेवढ्यापुरते ते पाहिजे. ठीक आहे, सो I S F ही सुद्धा खूप मोठी आहे, सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्सेस म्हणतात याला. ठीक आहे, सो युपीएससी थ्रू ह्याची पदं भरली जातात काही काही, काही काही ह्याचे म्हणजे एस एस बीचे वगैरे देतात ना मुलं सेंट्रल एक्झाम्स, तर त्याच्या थ्रू ह्याची भरती होत असते. तर हे त्याची ही पोस्टिंग आहे. कोण येथे? राजविंदर सिंग भट्टी आहेत. याच्या आधी ते कोण होते? बिहार पोलीस महासंचालक म्हणून ते त्या ठिकाणी कार्यरत होते आणि आता त्यांचं इकडे त्या ठिकाणी पोस्टिंग झालेलं आहे. त्यानंतर I R S Rahul नवीन हे ईडीचे नवीन संचालक आहेत. ईडी ऐकलंय का तुम्ही कधी? ज्यांना माहिती आहे त्यांनी टाका बरं कमेंटमध्ये, ईडी म्हणजे काय आहे. ईडी बऱ्याचदा तुम्ही पेपरमध्ये वाचलं असेल, बरोबर? कोण आहे ईडी? ईडी म्हणजे काय दिलेलं आहे इथे, एन्फोर्समेंट डिरेक्टरेट. ठीक आहे, ईडीचे संचा संचालक म्हणून त्यांची ह्या ठिकाणी निवड झालेली आहे. ठीक आहे, ईडी वरती बऱ्याच बातम्या येतात, पॉलिटिक्स चालतं सगळं ईडी वरती अख्खं. ठीक आहे, तर कोण आहेत ते? I R S आहेत, रेव्हेन्यू डिपार्टमेंटचे असतात हे I R I R S. ठीक आहे, सो त्याच्यामुळे त्यांची सुद्धा त्याच ठिकाणी बदली होत असते, रिलेटेड फील्ड्स असतात त्या. ठीक आहे, त्यानंतर पुढची पोस्टिंग आहे पार्वतनेनी हरीश. चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला संयुक्त राष्ट्रांमध्ये भारताचे पुढील राजदूत म्हणून, राजदूत म्हणजे कोण असतात? अँबॅसेडर असतात. ठीक आहे, एखाद्या देशाचे अँबॅसेडर्स आपण दुसऱ्या देशामध्ये पाठवत असतो, बरोबर आहे? ते तिथनं काय जे असतील कामं फॉरेन रिलेटेड, फॉरेन अँबॅसीज मध्ये वगैरे ते असतात. ठीक आहे, सो तिथे हे राजदूत म्हणून होते, त्यांची नियुक्ती त्या ठिकाणी आता झालेली आहे संयुक्त राष्ट्रांमध्ये. सध्या ते जर्मनीमध्ये भारताचे राजदूत म्हणून कार्यरत आहेत.
त्यांना त्यांनी रुचिरा कंबोज यांची जागा घेतली. त्यांच्या आधी कोण होतं? तर रुचिरा कंबोज या त्यांच्या जागी आधी होत्या. ओके, त्यानंतर आता हे आनंद कुमार सोडले तर इथे सगळी महिलांची कमाल आहे. ठीक आहे, आनंद कुमारांना एकदा आपण बाजूला सरकवूयात, बाजूला म्हणजे आधी वाचून घेऊयात त्यांचं. बघा, सुपर थर्टी मूवी आठवतो सगळ्यांना? I hope आठवत असेल, नसेल तर कधी वेळ मिळाला तर टाइमपास जेव्हा तुम्ही करताल तर बेकार टाइमपास करण्याऐवजी तो मूवी बघा, खूप छान आहे. ठीक आहे, सुपर थर्टीचे जे संस्थापक आहेत आनंद कुमार, त्यांची सेऊल नावाच्या ठिकाणी कोरियन पर्यटन टू थाउजंड ट्वेंटी फोरचे राजदूत म्हणून निवड झालेली आहे. ठीक आहे, त्यांनी खूप म्हणजे थर्टी मुलांची बॅच होती त्यांची, ते सगळेच्या सगळे I I T मध्ये सिलेक्ट झालेले होते. ठीक आहे, ह्यांच्या कोचिंगमुळे. तो हा त्याच्यावरती बेस्ड त्यांची पूर्ण लाईफ आहे. ते फक्त थर्टीचीच बॅच घेतात, गरीब मुलांना ते शिकवतात, असं त्यांचं एकंदरीत आहे. तो ही खूप फेमस पर्सनॅलिटी आहे. तर त्यांची सेऊलच्या कोरियन पर्यटनमध्ये त्यांची राजदूत म्हणून इथे निवड झालेली आहे. त्यानंतर आता कुठल्या कुठल्या महिलांनी मोठ्या मोठ्या पदावरती गेल्या, तीन महिना महिला आहेत, त्याच्यामध्ये शोमिता बिश्वास एक आहे, त्या राज्याच्या प्रधान मुख्य वनसंरक्षक, त्याला वन बलप्रमुख म्हणून सुद्धा म्हणतात, तिथे त्या त्यांची अधिकारी म्हणून निवड झालेली आहे, तिथे त्यांची नियुक्ती झालेली आहे. शोमिता बिश्वास, ठीक आहे, वनसंरक्षक, मुख्य वनसंरक्षक. ठीक. त्यानंतर रश्मी शुक्ला आहेत, त्या राज्याच्या पोलीस महासंचालकपदी त्यांची निवड झालेली आहे, डीजीपी म्हणून. ठीक आहे, पोलीस महासंचालक मगाशी सांगितलं होतं जसं इच्छिशा नॉन्क्रॉ तिकडे मेघालयमध्ये, तसं रश्मी शुक्लांची ह्या ठिकाणी निवड झालेली आहे. त्यानंतर सुजाता सौनिक राज्याच्या मुख्य सचिवपदी नियुक्त होणाऱ्या ह्या सुद्धा पहिल्या महिला आहेत. ठीक आहे, मुख्य सचिवपदी पहिली महिला आहेत ह्या. ठीक आहे, त्यानंतर पहिल्या महिला वगैरे हे लक्षात ठेवायचं बरं का, ह्या पहिल्या महिलांच्या याच्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी क्वेश्चन्स वगैरे येऊ शकतात. ठीक आहे, त्याच्यानंतर हरिणी अमरसूर्या ह्या श्रीलंकेतल्या नवीन पंतप्रधान आहेत. ठीक आहे, हरिणी अमरसूर्या, ठीक आहे, श्रीलंकेच्या सोळाव्या पंतप्रधान म्हणून त्यांनी आता शपथ घेतलेली आहे. ठीक आहे, त्या कोण आहेत? नवीन पंतप्रधान आहेत. त्यानंतर national people's power N P P पक्षाच्या नेत्या आहेत, हे पण आपल्याला माहित पाहिजे. ठीक आहे, कुठल्या पक्षाच्या आहेत त्या? तर N P P national people's power ह्या पक्षाच्या त्या आहेत. श्रीलंकेमधल्या तिसऱ्या तिसऱ्या महिला पंतप्रधान त्या ठरलेल्या आहेत. श्रीलंकेमधल्या तिसऱ्या, म्हणजे ह्याच्या आधी सुद्धा ऑलरेडी महिला पंतप्रधान होऊन गेलेल्या आहेत. ठीक आहे, त्यानंतर Ajay Singh boxing federation of इंडियाचे अध्यक्ष आहेत ते, सलग तिसऱ्यांदा ते निवडून आलेले आहेत. ह्याच्या आधी सुद्धा दोन वेळा तेच अध्यक्ष म्हणून होते आणि आता सुद्धा अगेन त्यांचीच निवड झालेली आहे. ओके, अजय सिंग बॉक्सिंग फेडरेशनचे अध्यक्ष सलग तिसऱ्यांदा निवडून आलेले. ओके, त्यानंतर उर्जित पटेल, भारत सरकारने reserve bank bank of India, तर बघा काय आहे तर Urjit Patel, Reserve Bank of India, R B I सगळ्यांना माहिती आहे. काय आहे आरबीआय ते टाका, इन्फॉर्मेटिव्ह गोष्टी टाका कमेंट्समध्ये, ठीक आहे. R B I, okay, what is R B I टाका, एक दोन गोष्टी, एक दोन ओळी टाका आरबीआय बद्दल, काय आहे आरबीआय. त्याचे माजी गव्हर्नर आहेत उर्जित पटेल, हे आठवत असेल तुम्हाला तर आठवा, ठीक आहे. उर्जित पटेल हे माजी गव्हर्नर आहेत आरबीआयचे आणि त्यांची आता I am F जे आंतरराष्ट्रीय इंडियन मॉनिटरी फंड ज्याला म्हणतो आपण, त्याचे त्याच्यामध्ये कार्यकारी संचालक म्हणून त्यांची निवड झालेली आहे, ठीक आहे. I am एफच्या कार्यकारी मंडळात पंचवीस संचालक असतात जे सदस्य देश किंवा देशांच्या गटाद्वारे निवडले जातात. त्यापैकी एक उर्जित पटेल आहेत की जे आता I am F मध्ये ऍज अ ईडी म्हणून त्यांची निवडणूक निवडणूक त्या ठिकाणी झालेली आहे, ठीक आहे. I hope इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कधी पण कुठल्याही पण आपण नेमणुका निवडणुका हे करतो त्याची बॅकग्राऊंडची थोडीशी माहिती सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. महिला असेल आणि आणि स्पेशालिटी काही असेल तर ते सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर तुमचं हे सेशन अशा पद्धतीने तुमचे सगळे करंट अफेअर्सचे सेशन तुमच्या अगेन ॲपमध्ये सुद्धा होणार आहेत. तर तुम्हाला सुद्धा जर का प्रॉपर अभ्यास करायचा असेल, आता सगळ्या परीक्षा येणार आहेत कारण की भरपूर ऍड्स पडता आहेत, कंटिन्युअसली बातम्या येत आहेत की आता भरती होणार आहे, ही भरती आहे, ती भरती आहे, तो भरपूर ऍड्स आता पडणार आहेत. तो त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा एकदा गो थ्रू करा, ऍप्लिकेशनला भेट द्या, एकदा वेबसाईटला भेट द्या आणि प्रॉपर तुम्हाला सगळ्या गोष्टी तिथे मिळणार आहेत. त्याच्यामुळे बॅच घ्या आणि त्याच्यामधनं हे सगळे लेक्चर्स अटेंड करा. Okay, all the best everyone.